gharoghari matichya chuli या प्रसिद्ध मालिकेतील जानकीच्या भूमिकेत असलेली Reshma Shinde सध्या विशेष चर्चेत आहे. कारणही तसंच आहे. खऱ्या आयुष्यात रेश्मा लग्नबंधनात अडकली. रेश्माचा एकोणतीस नोव्हेंबर रोजी मोठ्या थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. नवीन आयुष्याची सुरुवात असं कॅप्शन देत तिने आपले सुंदर फोटो चाहत्यांसोबत शेअर केले. रेश्माचा लग्नातील लूक अतिशय सुंदर होता. तिने गुलाबी रंगाची साडी, नाकात नथ, हातात हिरव्या बांगड्या असा मराठमोळा लूक केला होता. तर नवरदेवाने ऑफ व्हाईट कलरची शेरवानी आणि रेश्माच्या साडीला मॅचिंग असा गुलाबी शेला घेतला होता. दोघांची जोडी अतिशय कमाल दिसत होती. रेश्माच्या पतीचं नाव पवन आहे. रेश्मा मालिका जगतातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. rang majha vegla या मालिकेत दीपाच्या भूमिकेने तिला खरी ओळख मिळवून दिली. बंध रेशमाचे, नांदा सौख्य भरे, चाहूल अशा मालिकेतही सुद्धा ती झळकली. सध्या स्टार प्रवाहावरील gharoghari matichya chuliमधील जानकी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. रेश्मा आणि पवन या दोन्ही नवदाम्पत्यावर कलाक्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.